तर या पद्धतीने आपण सर्वांनी शांतता राखण्याचा प्रयत्न करावा.
विनंती करतो की आपण स्टेजच्या समोर बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी श्रद्धेय बाळा आरक्षण आमच्या हक्काचं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. जय भीम, जय.
कोणाच्या लक्षात आलं का हे नकली भांडण का? भारतीय जनता पक्षाने जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली, ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली आणि जरांगेने जर असताना देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं तर मी समजू शकतो की हे भांडण आहे, हे भांडण आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी असताना भूमिका घेतलीच नाही, त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली नाही आणि तरीही जरांगे पाटील जे आहे ते देवेंद्र फडणवीसला टार्गेट करतात आहेत. राजकारण लक्षात आलं तुमच्या? राजकारण लक्षात आलं का? दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे. दाखवायचे दात काय, तर आम्ही असताना जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसला शिव्या देतोय आणि खायचे दात तो काय म्हणतोय की ओबीसीने बीजेपीला मतदान द्यावं.
ओबीसीने बीजेपीला मतदान दिलं तर उद्या ओबीसी बीजेपीला विचारू शकतो का की तुम्ही आमच्या बाजूने मतदान दिलं का नाही केलं, हे विचारू शकतो का? तर नाही. का नाही? तर तो सरळ सांगेल, मी तर ह्या प्रश्नावरती भूमिका घेतलीच नाही, मी जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध केलेलाच नाही, जरांगे पाटलाच्या मागणीला आम्ही विरोध केला नाही, तुम्ही आम्हाला मतदान दिलेलं आहे, याचा अर्थ की आम्हाला जे पाहिजे ते करायचे आहे आणि आम्हाला जे पाहिजे ते इथलं असणारं जरांगे पाटलांना जे पाहिजे तेच आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून फसवून घेऊ नका स्वतःला, स्वतःला फसवून घेऊ नका. राजकारण समजा, दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे. तुम्ही सांगितलं पाहिजे दाखवायचे दात आणि खायचे दात एकच असला पाहिजे तरच मत मागायला ये, नाही तर अजिबात मत मागायला येऊ नको. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये आपल्याला शांतता राखायची आहे. जे राजकीय मत आहे ते राजकीय मत राहिलं पाहिजे, ते सामाजिक मत होता कामा नये. गावामधला वितुंचवाद होणार नाही ह्याची आपण दक्षता घेतली पाहिजे आणि ती दक्षता घेत आपण आरक्षण वाचूया, एवढंच आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा घेतो. अच्छा, त्यांच्याच टोळीची पोरं आहे. अजून काही त्याच्यापेक्षा अजून आहे का तुमच्याकडे? नाही, पोलिसांनी तपास, पोलीस तपास करशील, पण तुमच्याकडे काही आहे का? आज मला मान्य आहे तुमचं, माझं सगळं, तुमचं सगळं एक लक्षात घ्या, कुठलीही कारवाई करायची असेल तर त्याला पुरावा लागतो, बरोबर आहे. आता त्यांनी काही तलवार हातात घेतलेली नाही, त्यांनी काही काट्या हातात घेतलेला नाही आणि त्यांनी काही इकडून काठी मारलेली नाही. त्याच्यामुळे त्यांनी करायला लावलं हे बरोबर आहे, पण त्यांनी करायला का लावलं हे मला पोलिसांना सांगावं लागेल ना, कशावरनं करायला लावलं? पोलीस नाही शोधणार. पोलीस या चार जण सांगतो तुम्हाला, पोलीस या चार जणांना पकडलेलं आहे, त्यांच्या विरोधातले गुन्हे सगळे सिद्ध होईल, ह्या चारही जणांना शिक्षा होईल, पण त्या चव्हाणाला होणार नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्यातलं तुमचं आणि चव्हाणाचं भांडण काय किंवा काय झालं असेल ते मला असं थोडंसं कळा, म्हणजे मग मला त्याच्यामध्ये लक्ष घालायचं. मी पोलिसांना तुम्ही जे सांगताय ते मी सांगेन, मी आरोपही करेन, पण तो पोलीसवाला म्हणतो.
ते जे टार्गेट जे आहे ते मला माझ्या दृष्टीने असं ओबीसीला फसवण्याचं टार्गेट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. भासवलं असं जातंय की देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं म्हणजे ओबीसी जो आहे तो बीजेपीला मतदान करेल आणि बीजेपीला मतदान केलं तर बीजेपी ह्या प्रश्नावरती काहीच भूमिका घ्यायला तयार नाही आहे की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावं या संदर्भात कुठलीही भूमिका घेत नाही आहे. ओबीसीना फसवण्यात यावं, त्यांना गुलदस्त्यामध्ये ठेवण्यात यावं म्हणून असताना देवेंद्र फडणवीसचा टार्गेट चालला आहे असं मी त्या ठिकाणी समजतो.
नाही, आपण आता म्हणालात की जरांगे पाटलांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे.
नाही नाही, मी असं म्हटलं की इथले असणारे जे जे ओबीसीतून आरक्षण मागतात आहेत त्या सगळ्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. त्याच्यामध्ये जेवढे सगळे आहेत ते सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो.
म्हणजे मिलीभगत आहे दोघांची, जरांगेची आणि देवेंद्र फडणवीसची.
देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटलांचं मिळून,
मी असं म्हणेन की ती मिलीभगतही असू शकते आणि मिलीभगत नसूही शकते.
पण आता भाषणामध्ये तसं म्हणालात की जरांगेंचे खायचे दात म्हणजे
मी जरांगेचे खायचे दात नाही, मी म्हटले हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं जे चाललेलं आहे त्यांनी असणारं जे बीजेपीला टार्गेट केलं, म्हणजे देवेंद्र फडणवीसला जे टार्गेट केलेलं आहे त्याचं मी असणारं एक विश्लेषण केलं की हे सगळे जे आरक्षण मागणारे जे आहेत त्यांना असं वाटतंय की ओबीसीने बीजेपीकडे राहिलं पाहिजे आणि ओबीसीने बीजेपीकडे राहिलं तर बीजेपी ह्या प्रश्नावरती भूमिका घेत नाही. त्याच्यामुळे निवडणुकीनंतर आम्ही तर म्हणत होतो की हे असं झालं पाहिजे, बीजेपीने भूमिकाच घेतली नाही, त्याच्यामुळे ओबीसीची फसवणूक झाली आहे, ती होऊ नये म्हणून मी असणारं हे एक्सप्लेनेशन दिलं आहे.
ओबीसी, बीजेपीचा मूळ गाभाच हा ओबीसी आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
हो, मी तेच म्हणतोय की त्याच्यामुळे ओबीसीने ठोकून देवेंद्र फडणवीसकडून वदवून घेतलं पाहिजे की ओबीसींच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये हे त्यांनी ठणकावून आणि ठासून बीजेपीकडून घेतलं पाहिजे, हे मी ओबीसीना समजावून सांगतोय.
राज्य सरकार जरांग्यांच्या आरी पडते असं वाटतं का? वारंवार मनधरणी करणं, निवेदन देणं, भेटायला जाणं.
सगळ्यांच्या मनधरणी करा, आम्ही आंदोलन केलं तर आमची मनधरणी करणार.
कुठलंही सरकार असलं ते ते आंदोलन करतायचे, अरे बाबा कशाला हे करताय, जाऊ द्या, आपण एक बसू दोन करू, ते ही शासनाची पॉलिसी असते, ती करतात त्याच्यावर.
सर, आपण ओबीसीसाठी मुख्यत्वे रस्त्यावर उतरलेला आहात, आरक्षण बचाव यात्रा करताय. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचं आरक्षण पूर्णतः थांबलेलं आहे, न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यावर कुठलाच निर्णय होत नाही. कुठंतरी ओबीसी आरक्षण संपवण्याचा डाव आहे.
म्हणूनच मी असं म्हणालो की ओबीसीने 100 आमदार निवडून आणले पाहिजे, हा त्यांचा टार्गेट असला पाहिजे. समाजाचे मेळावे मोठे होतात, चांगली गोष्ट आहे, पण राजकीय चेहरा ओबीसींचा हा मताच्या स्वरूपामध्ये आला पाहिजे आणि ओबीसी हा राजकीय चेहरा झाला पाहिजे, तेव्हाच कुठे असताना ते आरक्षण वाचेल अशी परिस्थिती.
बीड आणि जालन्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष चालू आहे.
नाही, नुसतं बीड आणि जालना नाही, नांदेड आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद आहे, त्याच्यानंतर उस्मानाबाद आहे, लातूर आहे, बॉर्डरचे स्टेट्स चारी बाजूचे आहेत. आणि मी आता असणारा कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर सांगली जे करत आलेलो आहे तिथेही मला ही तेढ वाढताना दिसते, ती अजून वाढलेली नाही, पण त्याच्यावरती ताबडतोब काही केलं नाही तर ती तेढ वाढण्याची शक्यता आहे. मी जसं म्हणालो की हे राजकीय जोपर्यंत राहील की ओबीसीने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान द्यायचं आणि मराठा समाजाने मराठ्याच्या उमेदवाराला द्यावं, ही राजकीय भूमिका जोपर्यंत राहील तोपर्यंत समाजव्यवस्था शांततेत राहील. पण हे मत सामाजिक दृष्टिकोनातून झालं आणि जसं तुटपुंजा आपल्याला असणारं कळतंय की मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही आणि तो म्हणतो मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही, ह्याची व्याप्ती जर वाढली तर ते सामाजिक प्रश्न होतो आणि मग त्याचं स्वरूप काय होईल हे सांगता येत नाही.
ते कोण करतंय सगळे सगळं? ह्याच्या पाठीमागं कोणाचा ब्रेन असू शकतो किंवा हात असू शकतो?
ते ज्या ज्या पॉलिटिकल पार्टी जरांगेच्या मागणीवरती भूमिका घेत नाहीत ते सगळे पार्टी मी असं म्हणेन डायरेक्टली इनडायरेक्टली खतपाणी घालतात.
मग हे निवडणुकीसाठी चाललेलं आहे.
हे मी जसं माझ्या भाषणामध्ये म्हणालो की शरद पवार हे मराठ्यांचे नेते दिसतात आहेत, ओबीसींना असताना बाजूला घेतलं तर मराठा समाज जातो, मराठा समाजाला जवळ घेतलं तो ओबीसी जातोय. त्याच्यामुळे पक्ष भूमिकेतून हा प्रश्न बघितला जातोय आणि त्याच्यामुळे या निवडणुकीपुरते मी असं म्हणेन की बाळासाहेब थोरात असतील किंवा शरद पवार असतील, हे मराठ्यांचे नेते झालेले आहेत. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे कायस्थ ब्राह्मण यांचे नेते झालेले आहेत. त्याच्या पलीकडे यांचा या निवडणुकीपुरता अस्तित्व नाही.
शरद पवारांनी आत्ता जरांगे पाटील, छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांना एकत्र बसवा आणि आरक्षण ओबीसीच्या आणि मराठ्याचा वाद संपवा असं एक आव्हान केलेलं आहे.
Thank you.
त्याच्याबद्दल
माझं म्हणणं आहे हे पळवाटा आहेत. तुम्ही राजकीय पक्ष आहात, मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, डेअरिंग पाहिजे, समाजाच्या हिताचं काही आहे त्याचा निर्णय घेण्यास. Thank you.
Thank you.
BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.